नागरिकांनी याबद्दल कुठेही अफवांवर विश्वास न ठेवता जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के तक्रारींचं आपण निराकरण देखील प्रशासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलेलं आहे. ओबीसी सारखे काही लोकप्रतिनिधी किंवा समाजकंटकच म्हणता येईल की सेवाग्रामचा खरा विकास हा कोणी केला हे वर्धा जिल्ह्यातल्या जनतेला आणि राज्यातल्या आणि देशातल्या जनतेला माहिती आहे. अहिल्यानगर शहराच्या कोटला परिसरामध्ये काल एक मला वाटते रांगोळी काढताना चुकीच्या पद्धतीनं त्या ठिकाणी रांगोळी काढण्यात आली. संबंधित व्यक्तीवर गुन्हा देखील नोंदविण्यात आला, त्याला अटक देखील करण्यात आली. परंतु नंतर काही युवकांमध्ये त्याबद्दल रोष निर्माण झाला आणि आंदोलन त्या ठिकाणी अहिल्यानगर ते संभाजीनगर ह्या महामार्गावर करण्यात आलं. नंतर त्या ठिकाणी बराच वेळ वाहतूक बंद असल्यामुळे पोलिसांकडनं सौम्य वाहतूक सौम्य लाठीचार्ज करण्यात आला. परंतु सर्व परिस्थिती आता नियंत्रणात आलेली आहे आणि आजच्या या अनुषंगानं हे सांगा की नागरिकांनी याबद्दल कुठेही अफवांवर विश्वास न ठेवता आता दोन ऑक्टोबर आहे, गांधी जयंती येणार आहे, इतकं चांगलं वातावरण आपल्या राज्यामध्ये शांततेचं असताना काही चुकीच्या लोकांमुळे कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवता नागरिकांनी शांतता बाळगावी. प्रशासन, विशेष करून पोलीस प्रशासन याच्यावर पूर्णपणे लक्ष ठेवून आहे की महाराष्ट्रामध्ये असलेली शांतता ही कोणीतरी त्या ठिकाणी बिघडवण्याचा प्रयत्न काही समाजकंटकांकडनं होतोय का, काही संघटनांकडनं होतोय का, याचा शोध त्या ठिकाणी घेतला जात आहे. परंतु महाराष्ट्रातली जनता ही हुशार आहे, कुठल्याही अफवांवर निश्चितपणे विश्वास ठेवणार नाही. दोन हजार दहा साली केंद्र सरकारनं त्यावेळेस आर टी ॲक्ट आणला होता आणि त्या अंतर्गत टी ई टी परीक्षा ही कंपल्सरी करण्यात आली होती. नंतर आत्ता एक सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून एक निकाल देण्यात आला आणि सगळ्यांना ती परीक्षा कंपल्सरी करण्यात आली. परंतु काही शिक्षकांचं म्हणणं आहे की आम्ही दोन हजार तेरा नंतर जे आहेत त्यांनाच ही परीक्षा लागू करण्यात यावी. या संदर्भात शासनानं, राज्य सरकारनं पुनर्वलोकन याचिका द्यावी. निश्चितपणे त्या सर्व शिक्षक संघटनांसोबत चर्चा करण्यात येईल आणि त्याच्यावर उचित मार्ग वरिष्ठांसोबत चर्चा करून काढण्यात येईल. भंडारा जिल्ह्याचं पालकमंत्री जेव्हापासून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जबाबदारी दिली तर आपण त्या ठिकाणी भंडाऱ्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये तालुकानिहाय जनता दरबाराचं आयोजन प्रत्येक सोमवारी घेण्याची सूचना त्या ठिकाणी केल्या. आतापर्यंत चार सोमवार होऊन गेले, चार जनता दरबार त्या ठिकाणी जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुका लेवलवर त्या ठिकाणी झाले. यामध्ये तक्रारी प्राप्त झालेल्या आहे आणि सांगताना आनंद होतोय की जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के तक्रारींचं आपण निराकरण देखील प्रशासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलेलं आहे. परंतु उर उर्वरित ते तीस तीस टक्के तक्रारी ज्या आहेत त्या प्रलंबित का बरं आहे त्याचा आढावा घेण्याकरिता आज बैठक भंडारा जिल्हा प्रशासनासोबत आपण आयोजित केली. भंडारा हा अतिशय चांगला जिल्हा आहे, त्याला नैसर्गिक संपदा त्या ठिकाणी लाभलेली आहे आणि ह्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर विकास त्या ठिकाणी भंडारा जिल्ह्याचा होऊ शकतो. मी यावेळेस अभिनंदन केलं पाहिजे माननीय मुख्यमंत्री महोदयांचं, त्यांनी भंडाऱ्याला त्या ठिकाणी रोडमॅपवर येण्याकरिता नुकताच भंडारा गडचिरोली हा नवीन कॉरिडॉर रोड समृद्धी अंतर्गत मंजूर देखील केलेला आहे आणि अनेक विकासाचे कामं येणाऱ्या काळामध्ये आपण भंडाऱ्यामध्ये करणार आहोत, भंडारा जिल्ह्यामध्ये करणार आहोत. विशेष करून ओबीसी सारखे काही लोकप्रतिनिधी किंवा समाजकंटकच म्हणता येईल की समाजामध्ये तेढ निर्माण करून आज देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी ज्यांनी संपूर्ण देशातल्या लोकांचा विश्वास संपादन केल्यामुळे या देशातल्या जनतेने त्यांना सतत तीनदा या देशाच्या प्रधानमंत्री पदावर बसविलेला आहे. अशा वेळेस कुठंतरी गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न करणे आणि लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न ह्या लोकांमार्फत होत असतो, परंतु लोक अशा गोष्टींवर विश्वास ठेवत नाही. झालेल्या अतिवृष्टीमुळे संपूर्ण महाराष्ट्रात आणि विशेष करून मराठवाडा आणि विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान त्या ठिकाणी झालं. आपल्या विदर्भातलं सोयाबीन आणि कपाशी हे महत्त्वाचं पीक आहे, परंतु येलो मोझॅक ही बुरशी त्या ठिकाणी आली आणि मोठं नुकसान शेतकऱ्याचं निश्चितपणे झालेलं आहे. याचा संपूर्ण अहवाल तयार झालेला असून राज्य सरकार कडे सादर देखील करण्यात आलेला आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी प्रधानमंत्री महोदयांची देखील भेट घेतलेली आहे आणि केंद्र सरकारकडनं देखील राज्याकरिता मदत मागितलेली आहे. लवकरच ही मदत मिळेल आणि शेतकऱ्यांना देखील आपण लवकरात लवकर मदत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. लवकरच आपण शिक्षक संघटनांच्या प्रतिनिधींची एक बैठक बोलविणार आहोत आणि त्यांच्यासोबत चर्चा करून त्यांच्या समस्या सोडवणार आहोत. शिक्षक संघटना जरी वेगवेगळ्या असल्या तरी शासन म्हणून आम्ही सर्व संघटनेच्या प्रतिनिधींना त्या ठिकाणी निमंत्रित करणार आहोत आणि त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आपण सर्वजण जाणतो की जो शालार्थ I D घोटाळा त्या ठिकाणी झाला त्याच्याकरिता राज्यस्तरावर एस I T गठीत करण्यात आली आणि त्याच्यामार्फत त्या ठिकाणी चौकशी सुरू आहे. काही ज्या ठिकाणी शंका निर्माण होतात त्या ठिकाणचे पगार थांबविले गेलेले आहेत, परंतु आमच्या अधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना आहेत की ज्यांचा याच्याशी संबंध नाही त्यांना तात्काळ त्या ठिकाणी पगार देण्यात यावा, त्यांची कुठले रोक पगार त्या ठिकाणी रोखू नये. नाही, या घोटाळ्यासंदर्भातले पहिले आपण फक्त बघितलं तर नागपूर विभागापर्यंत हा मर्यादित होता, परंतु नंतर हळूहळू लक्षात आलं की संपूर्ण महाराष्ट्रभर याचे पाळेमुळे त्या ठिकाणी पसरलेले आहे. म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी राज्यस्तरीय चौकशी समिती एस I T त्या ठिकाणी गठीत केली आणि संपूर्ण राज्यातली ह्या एस I T मार्फत चौकशी सुरू आहे. म्हाडाचे आपल्या विदर्भातले काही प्रलंबित विषय आहेत ते लवकरात लवकर राज्य शासनाकडनं निकाली काढण्याकरता आपण याचा थोडा एक आढावा घेणार आहे. त्याच पद्धतीनं आज भंडाऱ्याची ऑनलाईन बैठक तशी ती मी मुंबई मंत्रालयातून जॉईन करणार होतो, परंतु काही कारणास्तव मुंबईला जाऊ शकलो नाही, म्हणून मग म्हाडाच्या कार्यालयामधून आपण ती भंडारा जिल्ह्याच्या कामांचा आढावा त्या ठिकाणी घेतला. एक तर आनंदाची गोष्ट आहे की एम पी एस सीमध्ये पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणावर भरती करण्यात आलेली आहे, मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नियुक्त्या होणार आहेत, परंतु ह्या जे प्रलंबित असलेले नियुक्तीपत्र हे प्र शासनाच्या वतीनं लवकरात लवकर देण्यात येईल. नाही, या संदर्भात आजच मी तातडीची बैठक देखील बोलविलेली आहे.
आर टी ओच्या अधिकाऱ्यांना देखील बोलवले आहे आणि त्यावर लागणाऱ्या उपाययोजना जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आणि राज्य सरकारच्या वतीनं तातडीनं करण्यात येईल. सेवाग्रामच्या नावानं काँग्रेस पक्षानं इतिहासात देखील अनेक यात्रा काढल्या, अनेक आंदोलनं केले, परंतु सेवाग्रामचा खरा विकास हा कोणी केला हे वर्धा जिल्ह्यातल्या जनतेला आणि राज्यातल्या आणि देशातल्या जनतेला माहिती आहे. त्याच्यामुळे यांनी अशा किती यात्रा काढल्या तरी त्याचा परिणाम काही जनतेवर होणार नाही. प्रत्येक वेळेस निवडणूक आली की संविधान यांना आठवतं, परंतु संविधानामध्ये ज्या तरतुदी दिल्या आहे, जी घटना दिली आहे, संविधानामध्ये जी घटना आहे त्यानुसार यांचं वागणूक नसल्यामुळे अशा पद्धतीची दिशाभूल करण्याचं काम एकदा त्यांना यश आलं, परंतु आता मात्र लोक हे हुशार झालेले आहेत. या संदर्भात उचित निर्णय वरिष्ठ मंडळी घेते. नाही, याचा संपूर्ण अहवाल आपण त्या ठिकाणी मागवतो आहे. जे काही कागदपत्र यायचे आहे त्याच्याकरता तारीख व संपूर्ण कागदपत्र घेण्यात येईल.